नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात जीबीएसचा शिरकाव, दोन अहवालांपैकी एक अहवाल पॉझिटिव्ह, 11 वर्षीय बालिकेचा अहवाल पॉझिटिव्ह. बालिकेचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने खळबळ, जिल्हा आरोग्य यंत्रणा सतर्क. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांचे जनतेला आवाहन, आजारांविषयी लक्षण आढळल्यास त्वरित संपर्क साधा. नंदुरबार जिल्ह्यात जीबीएस आजाराने शिरकाव केल्याची माहिती समोर आली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील दोन संशयित रुग्ण नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांचा अहवाल आला असून यात एका 11 वर्षीय बालिकेचा अहवाल पॉझिटिव्ह आला असून एक अहवाल निगेटिव्ह आला आहे. 11 वर्षीय बालिकेवरती जिल्हा रुग्णालयात त्वरित उपचार सुरू करण्यात आले आहेत. परंतु या आजाराला घाबरून न जाता आजाराविषयी काही लक्षणे आढळल्यास त्वरित आरोग्य विभागाशी संपर्क साधा, असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांनी नंदुरबार जिल्हावासियांना केले आहे. दूषित पाण्याचा वापर टाळा, सर्दी, ताप, खोकला असल्यास त्वरित उपचार घ्यावेत, असे आवाहन आरोग्य प्रशासनाने केले आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या 5-6 दिवसापासून अक्कलकुवा तालुक्यातील दोन संशयित रुग्णांवर उपचार सुरू होते. त्यापैकी एका रुग्णाचा अहवाल निगेटिव्ह तर 11 वर्षीय बालकाचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. सध्या बालिकेवर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. राज्यात थैमान घातलेल्या या आजाराने नंदुरबार जिल्ह्यात शिरकाव केला आहे.
कंडक्टिव्हिटी एक टेक्निशियन मार्फत एक टेस्ट असतो. ते इन्स्ट्रक्शन दिली आहे मी की ते उद्यापर्यंत नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करायचं आहे. पण दुसरे पेशंटचे इनिशियल एक्झामिनेशन नंतर तो पेशंट जीबीएसचा नाही आहे असं मला डीनकडून कन्फर्मेशन मिळालं आहे. आरोग्य यंत्रणेचं पूर्ण field staff is on action mode आणि पाण्याचा, कारण हे जे व्हायरल डिझीज किंवा पाण्यामध्ये आता पुण्याचे एक सॅम्पलमध्ये कॅम्पायलोबॅक्टर म्हणून पण आढळलं आलं आहे, तर त्यामुळे तशी इन्स्ट्रक्शन्स पण दिली आहे आपली जी फील्ड यंत्रणा आहे. तर रेग्युलर तपासणी, क्लोरिनेशन, कारण पाण्यामार्फत हा जे कंटेजियन आहे ते तिथून फैलते. तर पाण्यावर सगळ्यांना माझं आवाहन पण आहे की पाण्याचं पूर्ण बॉइल्ड वॉटर आणि बिलकुल साफ पाणी सगळ्यांना एन्श्युअर करायचं की फिल्टर्ड वॉटर किंवा जर फिल्टर करू शकत नाही तर कमीत कमी पाणी ना बॉईल करून प्यायचं. जनतेला हाच माझा आवाहन आहे की एकतर काही पण तुम्हाला इनिशियल सिमटम्स पण राहिले याचे की तुमच्याकडे जे जवळपासची आशा, अंगणवाडी सेविका किंवा एएनएम सेविका जे आपल्याकडे आहे त्यांना लगेच इन्फॉर्म करा. त्यांना पूर्ण इन्स्ट्रक्शन्स देण्यात आली आहेत आमच्याकडे आणि काही आढळलं की ते लगेच आपली हेल्थ यंत्रणेला सांगतील आणि आमच्यापर्यंत माहिती देतील.